परभणी लोकसभा मतदारसंघासाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान. परतूर घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी निर्भयपणे मतदान करावे. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ. लोकशाहीच्या उत्सवात सर्व मतदारांनी सहभागी व्हावे, प्रत्येकाने आपला मताधिकार बजावावा. परभणी लोकसभा मतदारसंघासाठी उद्या शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. या मतदारसंघात जालना जिल्ह्यातील परतूर व घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. या मतदारसंघातील सर्व मतदारांनी निर्भयपणे मतदान करावे. लोकशाहीच्या या उत्सवात सर्व मतदारांनी सहभागी व्हावे, प्रत्येकाने आपला मताधिकार बजावावा असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता केले. परभणी लोकसभा मतदारसंघासाठी शुक्रवारी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. मतदान केंद्राच्या ठिकाणी मतदारांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची दक्षता प्रशासनाने घेतली आहे. विशेषतः मतदारांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून मतदान केंद्रालगत स्वतंत्र कक्षामध्ये बैठक, वीज, पंखे, पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. मतदारसंघातील सर्व मतदारांनी लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क अवश्य बजवावा. विशेषतः मतदारसंघाच्या बाहेर वास्तव्यास असलेल्या नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी अवश्य यावे. सर्वच मतदारांनी लोकशाहीच्या या उत्सवात जरूर सहभागी व्हावे. नऊ मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या या महाउत्सवात सहभागी व्हावे आणि इतरांनाही मतदान करण्यासाठी प्रेरित करावे असे आवाहन जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे.